आपण चाललोय आता शोभा मॅडमला बघायला. त्यांना बरं नाही, 4-5 दिवस झालं ते ऍडमिट आहे त्या. मग आता त्यांना बघायला चाललोय. हो, आमच्या पेशंटला द्यावं भेळ. पेशंटला भेळ पाहिजे आमच्या.
लगेच.
हा, भेळ म्हणजे भत्ता.
बत्ता काळा मगाशी दिलता ना.
शाळेचा द्यायचा.
हा.
द्या.
ती कसं तीचचा द्यायचा.
हा, फार फार तिखट नका करू.
बरं का?
हा, बघा आम्ही कोण कोण आलोय. भारत सर.
नमस्कार.
तिकडे शंभू बसलाय.
चिंच पत्ता देऊ का?
हा, परत ठेवू.
शंभू, तुम्हाला नमस्कार करतो का नाही?
नमस्कार मित्रांनो.
आला का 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 बिहली मित्र तुला नमस्कार ऐकून तुझा. चला बघूया भेळ मध्ये काय काय टाकतात.
बघा, सेव टाकली.
हम्म. हा, भारी बनवत्यात ती. चला आता आपण बघू.
तिथं टाकू ना?
आ.
तिथं टाकायचं.
हा, थोडं.
थोडं थोडं थोडं.
हा.
हा, घ्या भेळ. चला बघता. हा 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 भेळ बघून तर आता <laughs> उचल.
आणि ती हे हे उचलू का हो?
आला का लाका फटकवत्याली किती.
असं
चला.
ब्लॉक.
शंभू काय गाड्या चालवाय बसलाय काय? येते का तुला गाडी? बसा.
तर कशाला?
ती वंचित नाही होती.
टेबल शीट. चला, मी पण बसले आता. कमेंट मध्ये सांगा ह्या एरियाचं नाव काय आहे.
कमेंट मध्ये सांगा या एरियाचं नाव काय.
इतकी भारी टेस्ट आहे, त्याच्यामुळे ऐका ना, बरणीत घेतली आता. तुम्हाला द्यायचं का? नाही, कोणाला नाही, मला एकट्याला. तुम्हाला खायची आहे का? तुम्ही खाऊ शकता.
काय प्यायला लागलाय? काय बी पितोय वा काय यासारखं?
नाही नाही, व काय नाही, चांगलं आहे ड्रिंक आहे, हे आहे एनर्जी ड्रिंक आहे.
चांगला दारू बिरू नाही ना हे?
नाही, एनर्जी ड्रिंक आहे.
झालं. काय बी खाऊन पिऊन परत संध्याकाळी डॉक्टरकडे जायचं, पोट दुखायला लागले.
नाही.
मस्त आहे.
चला, आम्ही घेतला चहा. इथं बघा चहा आहे. चला आता मॅडम कडे जायचंय, उठा.
चला.
चला उठा. फोटो मस्त आहे हा. देवाला पण सुंदरता.
35 20 55 होते.
सायकल कोणाची आहे?
हा, मी सायकलीवर आली.
तुम्ही सायकलवर आलाय का?
हो हो.
माळशिरस वर ना?
हो.
अरे द्या, मग इकडे कुठे चाललाय?
नाही नाही, ती गाडी दुसऱ्याची आहे, ती घेऊन चालला आता कारखाना.
<laughs> होय. काय ला का गाडी चोरून न्यायला? ए बरड, ए बरड, ए चोर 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 म्हणून.
ओ चोर चोर.
ए खरंच वरडायला लागलं काय? मार दिले.
एडिटिंग करायची आणखी.
हं. चला बसा बसा.
आता हे भेळीचं घेतलंय का नाही तर जे जायचं तीच आहे. हा, घेतलं घेतलं.
घेतलो दुसरं काहीतरी घ्यायला पाहिजे होतं, पण काय आता दुसरं काय घेणार?
चला चला, आपण त्यांना विचारून घेऊया. चला आता हे कुठलं स्थळ आहे बघा. 3:45 नाही, 3:45चं स्थळ नव, अकलूज मधलं कुठलं स्थळ आहे बघा म्हणलं.
ब्लॉकला दिले पैसे पड.
आलोय बघा आता इथं हॉस्पिटलमध्ये मैत्रिणीला बघायला. तुझं काय झालं रे? परत चला, काय बेळ घेऊन माघारे चपल्या काय हे काय?
ही कुठे ठेवू? हा नाही नाही
नाही ना, हॉस्पिटल मध्ये नसतं तसं काय, देवळात जातात चपल्या चोरीला.
नाही का? नाही, तिथं आकडा शोरूम मधनं नेतात कोण पण.
बरं, अकला शोरूम आहे. चला.
इथंच कुठं इथं काही दिसतं का नाही?
नाही नाही, इथं पण नाही, इथं इकडं आहे. इथं कुठं कुठं शोधायचं?
काय लावून घेतले?
शाबास पेशंट.
हा?
चला पेशंट, जागा रिकामी करा, आम्हाला बसू द्या. चला
बाजूला सारखं.
हा, आम्हाला बसू द्या. चला पेशंट.
लगेच आता
आता काहीतरी करायला लागले बाबा ह्यांनी.
ब्लड घ्यायचंय आता.
होय का व, आमचं एखादं बोलणं सोसत नाही, आता कशा सगळ्या सोसते ते.
एकदा हात सरळ करा.
ऐ सुन, सासूबाईला कोण कोण कमेंट करते सांगा पटकन.
काढा बघावं.
हम्म.
धरू का इथं? इथं धरू का?
नग नग तुम्ही नका.
ती काय रे जसे चिड्यागती काय ते ध्यानात नाही की माझ्या
त्यांचं ते करते.
मला असा वास घेऊन चक्कर आलाय मेडिकलचा.
माझ्या मैत्रिणीचं कसं चाललंय ग बायानो. चकचकीत राहणारी मैत्रीण माझी ग बाई. चला कसं सांगा आपल्या प्रेक्षकांना.
काय सांगू आता?
रडायला लागलं माझं पिलू ग, माझी आई रडायला लागली ग बाया गप ग.
इथं आल्यावरच कळतं काय असतंय ते.
सासूची सेवा कशी करते सुनबाया, इतक्या दिवसात ना आले ते.
मग काय तर. आपल्याला माहीतच नव्हतं, काल माहीत झालं तर.
काय कस काय सांग हे केलं पाहिजे फोन बी कस काय
आता माझा मलाच कसं आणलं होतं ते माहित नव्हतं.
कळलं.
हो हो.
माहित नव्हतं मलाच कसं आणलंय ते.
बघा आता तर फोन तोंडच फिरवलं इकडं.
किती आगाऊ आहे.
कोण आलंय बघायला? वाघ आले तर वाघ, डाण्या वाघ आले तर बघायला.
आजीचं वाघ आलं होतं.
आजीचं वाघ आलं ते, आपल्या कॉमेडी सासूबाईचं वाघ आलं ते बघायला.
आजीचं वाघ आलं होतं.
हम्म.
ये ग ये ग ये ग, तुला घेऊ, तुला घेऊ, यो यो यो.
नाही नाही नाही, मूड फ्रेश नाही हाय का नाही?
नाही, ह्याला घेतलं म्हणून राग आलाय.
ओ, असं पण आहे का?
हो, लय राग.
बर बर.
ये ये.
पिलू, छोटस पिलू. चला येऊ का?
हो हो.
हो का, ही सिस्टर आपल्या जिगरीची सिस्टर आहे आणि यांनी खूप सेवा केली. ही भारत सर पण आले ते, यांनी पण खूप सेवा केली. आणि ह्या सुनबाई आहे त्या, डबा द्या आल्या त्या.
सुनबाई डबा द्यायला
आणि ही त्यांचं
त्या घरनं डबा द्यायला.
छोटे कलाकार.
कलाकार, ह्यांनी आता भविष्य काळात सर्कस निर्माण करणार आहे ती. लय मोठी. ओ चिरंजीव, अहो इकडे बघा, इकडे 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 बघा. अरे अय्या, चला मग करतो सगळ्यांना.
उगवता तारा.
अरे हे राहिलं की, हा हे इकडे राहिलं. चला आता आजच्या ब्लॉगची इथंच आपण सांगता करूया. अरे मी एकटीच दोन हात करते, कुणीतरी या.
गेला निघून.
<laughs>